नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, मधला बाजार मित्र मंडळ यांचं हे 100वं वर्ष आहे आणि या निमित्त यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे 100 गड किल्ल्यांची प्रतिकृती या ठिकाणी तयार केलेली आहे. या संदर्भातली माहिती मंडळाचे अध्यक्ष चिंतन शाह आपल्याला देत आहेत.
नमस्कार, माझं नाव चिंतन शाह. ह्या वर्षी मधला बाजार मित्रमंडळ ट्रस्ट khadki यांनी सादर केलेला देखाव आहे 100 वर्ष 100 गड किल्ले. म्हणजे मंडळाच्या यावर्षी 100 वर्ष आहे, तर आपला देखावा असं केलेला आहे आपण की 100 गड किल्ले शिवाजी महाराजांचे आपण 100 गड किल्ल्यांची प्रतिकृती ही आपण सादर केलेली आहे.
मित्रांनो, या ठिकाणी 100 जे किल्ले आहेत त्या 100 किल्ल्यांची माहिती दिलेली आहे आणि त्याच ठिकाणी आपण बघतोय रायगडाची प्रतिकृती, एक भव्य अशी प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. तसेच इतर जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांची सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे प्रेक्षकांना आणि विशेष करून मुलांना सुद्धा ह्या किल्ल्यांची माहिती घेण्यामध्ये रस आहे. वेगवेगळे किल्ले आणि त्या संदर्भातले त्याची प्रतिकृती या ठिकाणी तयार केलेली आहे. विशाळगडची माहिती आणि त्याची प्रतिकृती या ठिकाणी आहे. सिंधुदुर्ग किल्ला, तोरणा किल्ला, लोहगड. मित्रांनो, या ठिकाणी असे अनेक किल्ले आहेत. 100 किल्ले या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि त्यांची प्रतिकृती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि या किल्ल्यांचे बरेचसे डिटेल्स जे आहेत आपण या ठिकाणी बघू शकतो.